राज्यात पावसाचा लपंडाव सुरू आहे. कोकण, मध्य महाराष्ट्रात ऊन सावल्यांचा खेळ सुरू आहे. तर मराठवाडा आणि विदर्भात मात्र पावसाची उघडीप आहे. विदर्भात उन्हाचे चटके बसतात, तर उत्तर महाराष्ट्रातही ताप वाढली आहे. आज दहा जून रोजी राज्यात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाचा अंदाज असल्याने सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय. दक्षिण महाराष्ट्रापासून अंतर्गत कर्नाटकपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. विदर्भात कमाल तापमान वाढल्याने पारा चाळीशी पार गेलाय. सोमवारी म्हणजेच काल नऊ जून रोजी सकाळपर्यंतच्या चोवीस तासांमध्ये विदर्भातील ब्रह्मपुरी येथे राज्यातील उच्चांकी त्रेचाळीस पूर्णांक सहा अंश तापमानाची नोंद झाली. नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, अमरावती, वर्धा, अकोला, यवतमाळ आणि उत्तर महाराष्ट्रातील जळगाव येथे पारा चाळीशी पार होता. आज दहा जून रोजी राज्यात विजांसह पावसाचा अंदाज कायम आहे. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगर, पुणे, सांगली, सोलापूर, मराठवाड्यातील बीड, धाराशिव, विदर्भातील वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यात विजांसह वादळी पावसाचा अंदाज असल्याने सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. यंदा वेगाने प्रगती करत मे महिन्यात महाराष्ट्रात धडक देणाऱ्या नैऋत्य मोसमी वाऱ्यांची वाटचाल जवळपास दोन आठवड्यांपासून थांबली आहे. महाराष्ट्रातील मुंबई, अहिल्यानगर, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्याच्या काही भागात सव्वीस मे पर्यंत मजल मारली. त्यानंतर मान्सूनची वाटचाल स्थिर आहे.